रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आलिशान कारने रेखी करून घरफोड्या करणारी आंतरराज्य टोळी गजाआड पंधरा पॉइंट पाच लाखांचे सोनं जप्त रायगड एल सी बीची उत्तर प्रदेशात मोठी कारवाई आलिशान होंडा सिटी कारमधून उच्चभ्रू सोसायट्यांमध्ये रेकी करून भर दिवसा घरफोड्या करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीचा पर्दाफाश रायगड पोलिसांच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केला आहे या टोळीचा मुख्य सूत्रधार शहानवाज कुरेशीसह तिघांना उत्तर प्रदेशातील सिकंदराबाद येथून अटक करण्यात आली असून पंधरा लाख पन्नास हजार किमतीचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत रायगड पोलिसांच्या बहादूर कामगिरीचे सर्वत्र कौतुक होते रायगड सातारा आणि रत्नागिरी जिल्ह्यातील दहा घरफोडीचे गुन्हे या टोळीने केल्याचे उघड झाले आहे मुख्य आरोपी शहानवाज कुरेशी यापूर्वी या खून खुनाचा प्रयत्न आणि आर्म्स अकॅट अंतर्गत गंभीर गुन्हे आहेत अटक टाळण्यासाठी तो आजारी असल्याचे नाटक करून पोलिसांची दिशाभूल करत असे ही कारवाई पोलीस अधीक्षक आचल दलाल आणि अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवतारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोनी मिलिंद खोपडे सपोनी भास्कर जाधव हो। मानसिंग पाटील व त्यांच्या टीमने केली आरोपींकडून चोरीस गेलेले दागिने चोवीस जिवंत बुलेट्स जप्त करण्यात आले धम्मशी सावंत न्यूज ब्युरो रायगड रायगड जिल्ह्यात मागील पाच महिन्यापासून दुसऱ्या दूधफोडीचे प्रमाण घडत होते प्रकार घडत होते त्याच्यात महत्त्वपूर्ण जे रेझिडेन्शियल सोसायटीज आहेत त्यांना टार्गेट केला जात तर एल सी बी रायगडने काही टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन करून असे लोकांचा शोध घेतला जे की उत्तर प्रदेशचे निघाले आणि एच बी टी करायला फॅन्सी गाडींचा वापर करत होते आपले गुन्ह्यात हॉंडा सिटीचा वापर केला गेला होता आ, आए, आ, आ, हे जे आरोपी आहे शहनवाज कुरेशी हे राहणारं आहे सिकंदराबाद बुलंदशहर उत्तर प्रदेशच्या याच्यावरती जवळपास तेवीस गुन्हे आहेत आणि त्या तेवीस गुन्ह्यांमध्ये काही फायरिंगचे गुन्हे आणि काही अटेम्प्ट टू मर्डर आहे काही घरफोडी काही डकॅती असे प्रकारचे गुन्हे आहेत ह्या आरोपींकडून आपण जवळपास पंधरा लाख पन्नास हजारचे सोनेचे दागिने जप्त केलेले आहेत जे आमचे वेगवेगळे पोलीस स्टेशन जसं रोहा कोल्हापूर पाली श्रीवर्धन महाड शहर या ठिकाणी घरफोडी करण्यात आलेली होती त्याच्यात चोरी गेलेले होते ह्या पूर्ण इन्व्हेस्टिगेशनमध्ये एल सी बी रायगडचे प्रभारी अधिकारी श्री मिलिंद खोपडे सोबत ए पी आय मानसिंग पाटील ए पी आय भास्कर जाधव के एस आय सरगर हवालदार अमोल हंबी आणि सोबत पूर्ण एल सी बीची टीमने खूप परिश्रम आणि म्हणजे चांगली इंटे इंटेलिजन्स गॅदर करू हे गुन्हा ओळखी सांगलेला आहे